नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील तब्बल 5,39,000 शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि ती म्हणजे की खास करून आपल्या राज्यातील ज्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे बाधित झालेले शेतकरी असतील अशा शेतकरी बांधवांसाठी ही एक महत्त्वाची अपडेट आहे. कारण की आपल्या राज्यातील जी आकडेवारी आपण आधी पाहिली आहे ती म्हणजे की 5,39,000 शेतकरी बांधवांना राज्य सरकारकडून जी आहे तर ती मदत देण्यात आली आहे. आणि ही जी मदत आहे तर ती आपल्या राज्यामध्ये अतिवृष्टी, पूर, अवेळी पाऊस, दुष्काळ, वादळी वारा, त्यासोबत गारपीट अशा अनेक नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांना सरकारने जाहीर केलेली, वेळोवेळी जाहीर केलेली जी मदत आहे तर ती मदत आहे. आणि यामध्ये जर पाहायचं झालं तुम्ही आपल्या स्क्रीनवर पाहू शकता की सन 2022 ते 2024 या कालावधीमध्ये आपल्या राज्यातील 5,39,605 लाभार्थ्यांना 592,34,90,530 रुपयांची मदत जी आहे ती वर्ग करण्यात आली आहे. आणि यामध्ये आपल्या सांगली जिल्ह्यातील जी मदत आहे तर ती जवळपास 1787 शेतकरी बांधवांसाठी 1,77,44,279 रुपये जे आहेत तर ते त्यांच्या लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर जी मदत आहे तर ती जमा करण्यात आलेली आहे. त्या ही जी मदत आहे तर ती मदत आणि पुनर्वसन तसंच आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTद्वारे वर्ग करण्यात आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की यासोबतच ज्या ज्या शेतकऱ्यांचा आधार संलग्न बँक अकाउंट असेल त्या आधार संलग्न बँक खात्यावर DBTद्वारे वर्ग करण्यात आलेल्या या मदतीमध्ये अतिवृष्टी, पूर सन 2022, त्यासोबत सन 2023 आणि 24, त्यासोबत अवकाळी पाऊस 2022-23 व 23-24 अशा अतिवृष्टीसाठी सुद्धा 2023-24, दुष्काळ 2023 आणि जून 2019मध्ये वादळी वारा व गारपीट तसेच नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित झालेल्या लाभार्थ्यांचा जो आहे तो समावेश आहे. आणि यामध्ये जर पाहायचं झालं तर नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित झालेल्या शेतकरी व नागरिकांना शासनाकडून ही मदत देण्यात येत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की पुणे विभागामध्ये 27,379 लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर 40,72,53,013 रुपयांची मदत जी आहे ती वर्ग करण्यात आली आहे. यामध्ये सांगली जिल्ह्यातील 1787 लाभार्थ्यांना 1,77,44,279 रुपये, तर कोल्हापूर जिल्ह्यातील लाभार्थ्यांना 1064 लाभार्थ्यांना 99,62,037 रुपयांची रक्कम जी आहे तर ती DBTद्वारे आधार संलग्न बँक खात्यात वर्ग करण्यात आलेली आहे. परंतु 2022 ते 2024 या कालावधीतील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पूर, अतिवृष्टी, गारपीट आणि दुष्काळाचा सामना करावा लागला आहे. तसेच या कालावधीमध्ये शेती पिकांचं नुकसान झाल्याचे नुकसानीचे पंचनामे करून अहवाल शासनाला सादर करण्यात आला आहे. परंतु निधीच्या कमतरतेअभावी निधी मिळाला नव्हता आणि गेल्या 3 वर्षापासून नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना अखेर मदत मिळाल्याने काहीसा दिलासा जो आहे तो मिळाला आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तर आपल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही माहिती नक्की शेअर करा. त्यासोबत चॅनल जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.